एक एक दिन में 10-10, 10-10 पेशेंट डिस्चार्ज होते हैं. एक पेशेंट का पांच कपड़ा रहता है, तो बता कितना कपड़ा होता है.
ये आपको हाथ से
हाथ से धोना पड़ता हमको.
हॉस्पिटल झाल्यापासून मी इथे नेहमी कार्यरत असतो. ह्या हॉस्पिटल तुम्हाला सांगतो, इथे जेवढा जेवढा कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आहे त्याचे हे लोक टक्केवारी खातात आणि खालच्या लोकांपर्यंत पैसा येत नाही.
आता 4 महिन्यामध्ये आमचे 10,000 कट, युनिफॉर्मचे 5,000 कट करणार.
हर पल की खबर मुंबई न्यूज पर.
आज आपण उपस्थित आहोत जोगेश्वरीच्या ट्रॉमा केअर हॉस्पिटलला. इथे जे कंत्राटचे कर्मचारी आहेत, त्यांनी इथं संप केलेला असून हा संप कशामुळे आणि कोणत्या कारणांमुळे केलेला आहे, आपण इथं भारतीय कामगार सेनेचे पदाधिकारी उपलब्ध सोबत जुळलेले आहेत, त्यांच्याशी विचारू की काय इथं नेमका प्रॉब्लेम काय. सर, काय नाव आपलं?
विशाल पारकर, भारतीय कामगार सेना कार्यकारिणी सदस्य.
काय म्हणाल, आता हे आपण स्ट्राईक केलेला आहे याच्या बाबतीत सर?
ऍक्च्युली स्ट्राईक केला म्हणजे आम्ही ही 14 दिवसाच्या अगोदर नोटीस दिलेली होती. नोटीस पिरियडमध्ये ह्या लोकांना 14 दिवस मिळाल्यानंतर तसं आपण काय केलेलं नाही. आमचे भारतीय कामगार सेनेचे संयुक्त सरचिटणीस संजय कदम साहेब त्यांच्याबरोबर बसले, सगळं झालं. आमचं फक्त आता स्ट्राईक जेवढा होऊ नये ह्याच्या मागे आमचा कल होता. पण आता मॅनेजमेंटने आता असं केलंय की तुम्ही तुमच्या परीने काय ते बघा म्हणून. पहिली गोष्ट म्हणजे यांनी ESI भरला नाही, 2020 पासून भरलेला नाही. कॉन्ट्रॅक्टर लोकांनी ESI भरलेला नाहीये. मिनिमम वेजेस ऍक्ट प्रमाणे यांचा पगार येत नाही. बृहमुंबई महानगरपालिकेच्या ऍक्ट प्रमाणे यांना जे पगार मिळाला पाहिजे, तो जो कामगार आयुक्तांकडून मिळणार तो नाही. हा जो आहे तो कंत्राटी कामगारांना मिळतो, तो सुद्धा मिळत नाहीये. ह्या विषयावर आम्ही जवळजवळ एक 8 महिन्यापासून, 10 महिन्यापासून त्यांच्यापाठी फॉलोअप करतोय. फॉलोअप करून सुद्धा ना का उत्तर आम्हाला मिळालं नाही. ह्याचे हेअरिंग लेबर कमिशनर समोर चालू आहेत. चालू असताना सुद्धा त्या लोकांनी त्याचं काय गांभीर्य घेतलेलं नाही. मग नंतर आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या समोरच सगळा विषय झाला की तुम्ही 14 दिवसाची नोटीस द्या आणि तुमचं पुढे काय ते कारवाई कारवाई करा म्हणून. आज त्यांना आम्हाला स्ट्राईक करायचा नाही म्हणून त्यांना भेटायला आलो. काल त्यांनी संजय कदम साहेबांना मेसेज केला की आपण तुम्ही स्ट्राईक करू नका. त्यांच्या विनंतीला मान देऊन साहेब आले इथे. सकाळी आम्ही स्ट्राईक केला नाही, काय नाही, मान दिला नाही, आलो. आज आता आमचं म्हणणं आहे की आम्हाला फक्त लिहून द्या. त्यांचं म्हणणं काय की आता जे DMC आहेत, DMC सुट्टीवर असल्यामुळे आता आम्ही काय निर्णय घेऊ शकत नाही, आम्हाला वेळ द्या. तोही वेळ द्यायला तयार झालो. बंद करायचं नाही आणि आम्हाला काम पेशंट लोकांना वेठीस धरायचं नाही, हा आमचा दृष्टिकोन दुसरा मोठा गोष्ट. तर त्यांनी नंतर ह्या अशा प्रकारे केलं की माझं नाव घेऊ नका मीटिंगमध्ये, मी बसलोय म्हणून डीन सांगतोय. आणि महत्वाची गोष्ट, आता जो केअर वन म्हणून जो आयस्मार्ट हा 1 जानेवारीपासून कॉन्ट्रॅक्टर आलाय. त्यांनी आतापर्यंत पगार दिला मागच्या महिन्यापर्यंत आणि आता तो बोलतो की मला वर्क ऑर्डरची कॉपीच नाही, मला कॉन्ट्रॅक्टच नाही माझ्याकडे. मग तू आता जानेवारीपासून आता तो काम करतोय इथे, कसं काय काम करतोय? आम्ही डीनला विचारलं, डीन बोलतोय नाही, आम्ही ते तिकडून पगार घेऊन देऊ तुम्हाला. अहो, पण हे टेंडर निघतंय, 109 कामगारांचं टेंडर निघालं, टेंडर निघाल्यानंतर तुमचं पास होतं आणि सगळं प्रायव्हेट तर नाही, हे हॉस्पिटल गव्हर्नमेंटचं आहे. आणि मग तिथे असा माणूस कसा काम करू शकतो कॉन्ट्रॅक्टर? आता कामगारांना त्यांचं म्हणणं काय की मला जोपर्यंत वर्क ऑर्डरची कॉपी मिळत नाही, मी तुम्हाला पगार देणार नाही.
मी अमर मालवणकर, इथला उद्धव ठाकरे सेनेचा शाखा प्रमुख आहे. हे हॉस्पिटल झाल्यापासून मी इथे नेहमी कार्यरत असतो. ह्या हॉस्पिटलचं तुम्हाला सांगतो, इथे जेवढा जेवढा कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आहे त्याचे हे लोक टक्केवारी खातात आणि खालच्या लोकांपर्यंत पैसा येत नाही. दोन दोन तीन तीन महिने ह्या लोकांना पगार मिळत नाही. कॉन्ट्रॅक्टर लोक पूर्ण वरती मग DMC असतील, AMC असतील, त्याच्यानंतर डीन असतील, MS असतील, हे सर्वांना मॅनेज करून खालच्या लोकांना वेठीस धरतात. आज शाळा सुरू झाल्या आहेत, त्या लोकांना दोन दोन तीन तीन महिन्याचा पगार नाही मिळाला. मुलांच्या शाळेच्या वह्या आणायचा, दप्तर आणायचं, शाळेची फी भरायची आहे, कॉलेजमध्ये डोनेशन लागतं तर डोनेशन भरायचं आहे. हे लोक भरणार कुठून? हे सर्व आता स्वतः डीन साहेब इथे उपस्थित आहेत. त्यांची बघा इथे गाडीवर कॅमेरा मारा. स्वतः डीन साहेब म्हणजे ज्याला आपण या हॉस्पिटलचे सर्वे सर्व म्हणू शकतो, ते इथे उपस्थित आहे, पण निर्णय घेऊ नाही शकत ते. 3 महिन्यापासून हा आमच्याकडे सर्व फॉलोअप आहे युनियनचा. कामगारांच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढतोय. आयुक्तांनी आम्हाला सांगितलंय स्वतः, म्हणजे तुम्ही तुमच्या परीने करा म्हणून. म्हणजे ह्या लोकांना काही फिकीर नाही. हे लोक कॉन्ट्रॅक्टर लोकांकडनं पैसे खातात आणि हे लोक कूपर हॉस्पिटलमध्ये बसतात. इथे काही जरा सुद्धा लक्ष द्यायला मागत नाही.
म्हणजे इथं काय म्हणाला, आज आपण संप केलेला आहे तर कशा बाबतीत केला?
पगाराबद्दल, कारण की 2 महिने झाले पगार होत नाही आणि हे दर टायमाचं असतं. हे बरेच वर्षापासून चालत आलंय हे सगळं.
म्हणजे आता किती लोक इथं सगळे बसले जातात? तर समजा तुमचा पगार, तर मी जसं साहेबांनी बोललो तुमच्या त्या भारतीय कामगार सेनेच्या की ते 2 ते 3 महिन्याचा पगार आणखी थांबलेला आहे, मग ते का कधी देणार? पीएफच्या बाबतीत मग तुम्ही अचानक हे बंद केलंय लिगली, मग आता चालू कधी करणार या बाबतीत?
चालू कधी करणार म्हणजे त्यांनी अजून, आम्ही आता पहिला MS कडे गेलो होतो विचारायला की मॅडम पगार कधी होणार, की आता 3 महिने झाले मॅडम आता नवीनच आल्या त्या. त्या बोलतात मला माहिती नाही, तुम्ही डीनला विचारू शकता. आम्ही आता मध्यंतरी डीनकडे पण जाऊन आलो, आम्ही 4-5 जण डायरेक्टली गेलो होतो हे करून, तर त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला ओळखत नाही. म्हणजे आम्ही इथे ट्रॉमा हॉस्पिटलमध्ये काम, आम्हाला मला नाव, हा हा
तुम्हाला ओळखत नाही बोलले.
वही पगार का लेके ही है सर, और कुछ नहीं. अपना टाइम से हमको पगार चाहिए. हम लोग काम करने के लिए कोई कामगार मना नहीं कर रहा, पेमेंट हमको टाइम से चाहिए.
कब से काम कर रहे
हम लोग 2013 से काम कर रहे हैं इधर.
कोविड का भी पैसा मिला नहीं?
कोविड का भी पैसा हम लोगों को मिला ही नहीं है अभी, कुछ भी नहीं मिला. कोविड में भी हम लोग ने 2 साल जितना दिन कोविड टाइम चालू था, जब तक कुछ चालू था.
वृंदा गायकवाड.
काय काय बोलू, काय बोलणार?
आमचं हेच आहे की सगळ्या पगाराचा आणि पीएफचा आमच्या बाकीचा मुद्दा हेच आहे.
आणि दरवेळेस
आणि दरवेळी दर महिन्याला आम्हाला जायला लागतं त्यांच्याकडे.
आणि अजून ना पेमेंट स्लिप मिळालेली नाही. आणि अजून अजून एवढे वर्ष आम्ही 13 वर्ष काम करतोय,
बोला.
13 वर्ष काम करतोय, आम्हाला पेमेंट स्लिप तर येत नाहीये, आम्हाला नाहीच आहे पेमेंट स्लिप. आणि कोणत्या हिशोबाने आम्हाला पगार येतो ह्याचा पण आम्हाला अजूनपर्यंत काहीच
तुमचा कुल पगार किती आहे?
ते नाही माहिती नाही ना, नाही, काहीच आम्हाला माहिती नाही.
तुम्हाला पगार किती येतं?
कधी 12 येतो, कधी 13, सगळ्यांना वेगवेगळा पगार येतो. एकच.
म्हणजे आता तुम्हाला वर्ष किती झाले बोलले तुम्ही?
13 वर्ष.
13 वर्ष तुम्हाला हे पण माहित नाही तुम्हाला तुमचा पगार किती आहे?
नाही नाही नाही.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सीमा बेलवलकर आहे. आज आम्ही एवढ्या वर्ष, 12 वर्ष, 13 वर्ष झाले, आज आम्हाला पेमेंट नाही. एक एक कॉन्ट्रॅक्टर येतोय, एक एक कॉन्ट्रॅक्ट बदललं जातोय, पेमेंट वाढत नाहीये. पेमेंट वाढवायला पाहिजे. एवढ्या वर्षात कमी होतो पेमेंट. पीएफ नाही वेळेवर. हा, कामं करून घ्या, कामं आमच्याकडनं बरोबर कामं करून वेळेवर घेतात.
13 वर्षात तुम्हाला पगार किती आहे माहिती आहे?
हा, एवढ्या वर्ष पगार आम्हाला 12,000 हातात येतोय, कापून आम्हाला सांगतो 15 आहे पगार.
पूर्ण पगार किती आहे हे माहित नाही.
हा पगार माहितीच नाहीये काय. पीएफ माहिती नाही कधी येतोय. पीएफ पण नाही.
पीएफ वगैरे कट होतो?
पीएफ कट होतो, कट होतो, पण पावती नाहीये. एक पण पीएफ टाकलेला नाहीये, नंबर पण नाहीये, काहीच दिलं नाहीये.
पीएफ नंबर पण नाही? फक्त पीएफ कट होतो, नंबर पण नाही.
हो, हा नंबर पण नाहीये. कट होतो पेमेंट.
आता प्रशासनास काय तुम्हाला, म्हणजे प्रशासनाने काय तुम्हाला काय का बोलायचं?
हा, या आमचा पेमेंट वाढला पण पाहिजे, टायमावर पण झाला पाहिजे, वेळेवर दिला पाहिजे.
टायमावर
पीएफ पण वेळेवर झालं, पेमेंट दिलं पाहिजे.
पेमेंट प्रमाणे मिळायला पाहिजे,
आणि जे पेमेंट मला देत आहे त्या पेमेंट बरोबर आम्हाला हा ज्याप्रमाणे भेटला पाहिजे आम्हाला.
आमच्या प्रमाणे मिळायला पाहिजे.
शांता गुंडाळ.
हा, काय
13 वर्षापासून आम्ही सगळे कार्यकर्ता इथं काम करतोय. कोणाचं पीएफ नाहीये, हे सर नाहीये, पगार पण वेळेवर नाहीये, काम बरोबर करून देतो. हे चमकायला पाहिजे ते तरी पण आम्ही एक एक वार्डला एक एक जण करतोय.
आणि हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटल एक नंबर यायला सगळा.
पूर्ण एक एक दोन दोन, एक एक वार्डला दोन दोन जण काम देतो, तरी पण आम्ही करतो, नाही बोलत नाही.
आणि बघायला गेलं तर एक हॉस्पिटल मध्ये येतो.
तरी पण फोटो टाका, बाथरूमचे फोटो टाका, याचा फोटो सगळे आम्ही करतो.
माणसं बघायला फोटो
सगळे आम्ही नाही म्हणत माणसांचं तरी पण वेळेवर भेटत नाही.
कामाला मागे हटत नाही, पण पगार तुम्हाला देतात,
तुम्ही वरून ते खालून बघू शकता की अख्खं हॉस्पिटल एवढं स्वच्छ आहे, एवढं कामगार कधीच एवढं हे करत नाहीये.
जे काम ते
आम्ही कुपर मध्ये एवढे घाणेरडे आहे ना की आमच्या ट्रोमामध्ये सगळे तारीफ करा की ही हॉस्पिटल चकाचक आहे. हा, आणि ते आमच्या कोविडचे पण पैसे दिले नाही, बॉडीचे पैसे दिले नाही, आम्ही तरी पण गप्प बसले, म्हणजे जाऊ द्या. आणि हे लोक माझा फायर आले, कसं फायर आलं आमची कामं करून घेतात आमची पडे बघायला येतात, ज्यावेळी बाथरूम बघायला येतात, हे बघायला येतात, का आम्ही काय पागल आहे का?
आपल्याला भेटायला पाहिजे. आणि स्थानिक
लोक जरा देताना पगार पण कमी देतो, पगार पण कापतो, ते कसलं ड्रेसचे पण पैसे कापतो.
धमकी पण देतात.
का कापतो ड्रेसचे पैसे? 5,000, 5,000, 5,000, 5,000.
किती ड्रेस देतात?
दोन ड्रेस.
दोन ड्रेस वर्षात आणि 5,000 रुपये कट होतात. कोणत्या कंपनी तो काय आहे का नाही?
स्मार्ट.
ड्रेस
दोन दोन वेळाला पगार कापणार म्हणालेले अडीच अडीच हजार, पण आता 4 महिने झाले, चारही महिन्यात अडीच अडीच हजार म्हणजे 10,000 त्याने युनिफॉर्मचे कट केले. युनिफॉर्मचे 10,000, 10,000 कट केले. आता 4 महिन्यामध्ये आमचे 10,000 कट केले. युनिफॉर्मचे 5,000 कट करणार म्हणून सांगितलेले, 10,000 हे कसले कट केले माहिती नाही. आणि
रशीदा शेख है.
क्या बोले आपने इसके बारे में?
मशीन नहीं है, वॉशिंग मशीन. हम लोग कपड़ा हाथ से धोते, रोज इतना कपड़ा निकलता है. पेशेंट का कपड़ा है, दिखाओ पेशेंट का कपड़ा, हर ऊपर भी दिखाओ.
मतलब आपका ये कहना है कि आपकी कंपनी आपको
ना तो मशीन है, हाँ, ना मशीन है बाहर में.
हाथ से
हाथ से धोना पड़ता है मशीन कपड़ा पेशेंट का. एक एक दिन में 10-10, 10-10 पेशेंट डिस्चार्ज होते हैं. एक पेशेंट का पांच कपड़ा रहता है, तो बताओ कितना कपड़ा होता.
ये आपको हाथ से धोना पेमेंट कितना है आपको?
हाथ से धोना पड़ता हमको. पेमेंट हमको क्या देता है वो? 12,000 रुपए, हाँ.
12,000 में आपको इतना सब
इतना सब काम करना पड़ता है.
आप रो रहे?
तो फिर रोऊंगी नहीं मैं? पगार भी टाइम पे नहीं है तो घर का खर्चा कैसा चलना? भाड़े का घर है हमारा.
रोने से क्या होने वाला आपके जो
हमारा जो दिल दुखता है ना, इतना काम करने के बाद भी हमको पैसा पगार टाइम पर नहीं मिलेगा तो हमारा दिल दुखेगा क्या नहीं दुखेगा, हाँ? एक तो मेरा आदमी नहीं कमा सकता, मेरा आदमी बीमार है, घर पर है, तो मैं अकेली कमाने वाली हूँ, हाँ?
DSL, ECG, BMW सारखा ठिकाणी सगळ्या सगळ्या लेडीज आहेत, लेडीज काम करतात.
टेक्निशियनची कामं.
अशा सुद्धा लेडीज काम करतात.
PSIC चा अर्थ काय असतो? मेडिकल मदत मिळाली जाईल. 2 वर्षापूर्वी माझा पाय ऑन ड्युटी फ्रॅक्चर झाला होता. मला काडीचीही मदत मिळाली नाही मिळाली. त्याच्यात
म्हणजे एक स्वतः दवाखान्यात काम करता येत
हो, मी तर प्रायव्हेट ट्रीटमेंट घेतली. मी 1.5 वर्ष वॉकर शूज घालून मी काम करत होती. परत ऑन ड्युटी एकाचं तर दातावर हे झालेलं, त्याचं पण काही भरपाई मिळाली नाही. ते खूप प्रयत्न करून करून त्याला 5,000 टेकवले, त्याचा मॅटर सॉर्ट आउट केलं परत.